नमस्कार शेतकरी बांधवांनो, पी एम किसान योजनेबाबत एक मोठी अपडेट समोर आलेली आहे की पी एम किसान योजनेअंतर्गत आता यांना मिळणार नाही लाभ. कोणत्या लाभार्थ्यांना याचा लाभ मिळणार नाही, संपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कोणत्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती समजून घेणार आहोत आणि एकोणीसावा हप्ता हा कधी मिळणार याबाबतही अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला मित्रांनो, बघूयात सविस्तर माहिती काय. चला सुरू करूयात व्हिडिओ. तर बघू शकता मित्रांनो, हे लोकमत न्यूजपेपरमध्ये आलेली बातमी आहे. कुटुंबातील एकालाच पी एम किसानचा मिळणार लाभ, अनेकांचा होणार पत्ता कट, आयकर भरणाऱ्यांना वगळणार एकूण अठरा हजार एकशे नव्याण्णव लाभार्थी. पी एम किसान योजनेसाठी केंद्र सरकार नवीन नियमावली लागू केली आहे. त्या अंतर्गत एकाच कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी लाभ घेत असल्यास त्याला एकालाच पुढे या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यासाठी आता या योजनेसाठी अर्ज करताना पती, पत्नी आणि मुले यांचे आधार कार्ड जोडणे अनिवार्य करण्यात आले आहे. त्याचबरोबर वारसा हक्क वगळता ज्या शेतकऱ्यांनी सन दोन हजार एकोणीस पूर्वी जमीन खरेदी केली आहे त्या शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेता येणार आहे. यापुढे जे वकील, डॉक्टर, इंजिनियर आहेत, जे आयकर भरतात, जे पेन्शनर आहेत त्यांनाही यापुढे पी एम किसान योजनेचा लाभ मिळणार नाही. शेतकऱ्यांना आर्थिक हातभार लागावा या हेतूने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देण्याचे जाहीर केले. त्यानुसार या योजनेची सुरुवात डिसेंबर दोन हजार अठरामध्ये करण्यात आली. तेव्हापासून शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये देण्यात येत आहेत. वणी तालुक्यातील अठरा हजार एकशे नव्याण्णव शेतकरी लाभार्थी आहेत. या योजनेमुळे शेतकऱ्यांची चांगलीच आर्थिक सोय झाली आहे. ज्यावेळी ही योजना सुरू झाली त्यावेळी एकाच कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा व मुलगी यांनी त्यांच्या नावावर असलेल्या शेतजमिनीच्या अनुषंगाने पी एम किसान योजनेसाठी अर्ज केले. त्यानुसार आता योजनेचा लाभ सुरू करण्यात आला. शेतकरी पी एम किसानसाठी अर्ज भरताना आवश्यक कागदपत्र जोडून अर्ज भरतात, त्यांना या योजनेचा लाभही मिळतो. मात्र काही हप्ते मिळाल्यावर पुन्हा शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्यासाठी सांगितले जाते. एकदा आवश्यक कागदपत्र अपलोड केल्यानंतर संबंधित शेतकऱ्याचीच ती कागदपत्रे असून वारंवार ई के वाय सी करायला का सांगितले जाते, हा प्रश्न शेतकऱ्याकडून विचारला जात आहे. पी एम किसान पैसे कधी येणार? तर पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता महाराष्ट्रातील निवडणुकीपूर्वी जारी करण्यात आला होता.
हप्ता जाहीर होऊन जवळपास तीन महिने होत आहेत. एकोणीसव्या हप्त्याबाबत चर्चा सुरू आहे. केंद्र सरकार पुढील महिन्यात फेब्रुवारीमध्ये पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसवा हप्ता जारी करू शकते. मात्र सरकारने हप्त्याचे पैसे हस्तांतरित करण्याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. तर मित्रांनो, ही होती पी एम किसान योजनेत बदल करण्यात आलेले छोटीशी अपडेट. अशाच व्हिडिओ आणि अपडेटसाठी आपल्या चॅनलशी जोडलेले राहा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनललाही जॉईन करायला विसरू नका. तर भेटूयात मित्रांनो पुढील अपडेट, पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.